पाचोरा येथील नागसेन नगर भागातील तीस वर्षीय तरुण अविनाश सुरेश मोरे याने पाठीच्या दुखण्याला कंटाळून अखेर गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवल्याची दुःखद घटना एक मार्च रोजी घडली. जनता वसाहत भागातील धम्मोदय बुद्ध विहाराच्या मागील मोकळ्या मैदानातील एका विजेच्या खांब्याला दोरी बांधून त्याने मृत्यूला कवटाळले. सकाळी परिसरातील नागरिकांच्या लक्षात आल्याने हा प्रकार समोर आला. पोलिसांनी अनिल ओंकार मोरे याच्या खबरीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली आहे. अविनाश याच्या घरची परिस्थिती तशी जेमतेमच होती. वडिलांच्या अकाली निधनाने घरची जबाबदारी तिघे भावांनी सांभाळली होती. तीन भावांच्या जोडीमधील अविनाश आणि सुदेश हे जुळे भाऊ दिसायला अगदी हुबेहूब होते. तिघेही भाऊ अतिशय कष्टाळू. अविनाश हा पाचोरा येथील श्री मेडिकलवर काम करत होता. आपल्या पाठीच्या दुखण्याचा त्याने भरपूर वैद्यकीय इलाज केला, मात्र त्यातून फारसे यश येत नसल्याच्या नैराश्यातून त्याने अखेर हे पाऊल उचलले. पोलिसांना पंचनामा प्रसंगी त्याच्या खिशात आत्महत्येपूर्वी लिहिलेली चिठ्ठी आढळली असून त्यात त्याने आपल्या वेदना कथन केल्या असून आई व भावांना अखेरचा निरोप घेत असल्याचे म्हटले आहे. अविनाशच्या जाण्याने नागसेन नगर परिसर अतिशय शोकाकुल वातावरणात आहे. संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत असून दरम्यान अविनाश याची अंत्ययात्रा संध्याकाळी सहा वाजता राहत्या घरून निघणार आहे. घटनेचा पुढील तपास police head constable Jitendra Tayde हे करीत आहेत.